आणि आता सविस्तर बातम्यांचा आढावा घेऊयात. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे. निकालानंतर महायुती आणि महाविकास आघाडीबाबत अनेक सवाल सध्या चर्चेत आहेत. त्यातले काही सवाल हे मुख्यमंत्री पदावर नाहीत, तर काही प्रश्न हे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अस्तित्वावर उपस्थित राहत आहेत. भविष्यातील समीकरणं आणि जुळवाजुळवीवरही अनेक प्रश्न सध्या चर्चेत आहेत. या सर्व प्रश्नांवरती आमचे प्रतिनिधी विश्लेषण करणार आहेत. राहुल कुलकर्णी, सागर कुलकर्णी आणि रौनक कुकडे आपल्या सोबत आहेत. थेट जाणार आहोत आपण आधी राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल, अनेक प्रश्न खरं तर समोर उपस्थित होत आहेत, त्यातच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच चर्चेला जातोय, तो म्हणजे मुख्यमंत्री पदासंदर्भात. आता सध्या जर आपण या सगळ्यावरती चर्चा केली किंवा कालही जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्रीपदी सगळ्यांना असं वाटतं की फडणवीस विराजमान होणार, मात्र भाजपच्या गोटातनं चर्चा हीच आहे की ओबीसी चेहऱ्याला संधी मिळू शकते आणि धक्कातंत्राचा वापर हा भाजप करू शकतो.
आता एक स्पष्ट झाले प्रज्ञा की निकाल आल्यानंतर जे काही 48-40 तास ओलांडलेले आहेत तर ते ओलांडल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाबद्दल एक वाक्यता नाहीये. हे जे तीनही घटक पक्ष आहेत त्यात मुख्यत्वे अजित पवार यांचा दावा त्यांना ज्या पद्धतीनं आता मॅन्डेट आलेला आहे त्यानंतर तो जवळपास संपल्या जमा आहे. परंतु अजित पवार यांच्या ह्या म्हणण्याला खूप मोठा अर्थ असेल की जेव्हा तीन पक्ष एकत्रित बसून ह्याबद्दलचा निर्णय घेतील. आणि एक शक्यता मला तिथे वाटते की ती देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने जाताना दिसते आहे, ते म्हणजे अजित पवार गट यांच्यासमोर जर दोन पर्याय असतील, एक म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, तर दोघांचं इक्वेशन, पर्सनल इक्वेशन, राज्यातलं संभावित राजकारण पाहता अजित पवार गटाचा कल हा देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने राहण्याची शक्यता अधिक आहे. दोन्ही पक्षांनी आपले विधिमंडळ पक्षनेते निवडलेले आहेत. भाजपाला आपला विधिमंडळ पक्ष नेता निवडायचा आहे आणि त्या निवडीतनच अनेक संदर्भ जाणार आहेत. माझ्या माहितीनुसार राजनाथ सिंह येतील मुंबईमध्ये. गेल्या दिवसभरामध्ये काही प्राथमिक पातळीवरती चर्चा झालेली आहे. हायकमांडनी आमदारांची मतं जाणून घेतली आहेत. बहुतेक आमदारांना भाजपातल्या जर आमदारांचं मत महत्वाचं ठरलं, कारण आता हल्ली भाजपामध्ये सुद्धा थेट पक्षश्रेष्ठीच निर्णय घेत असतात, पण जर आमदारांचं मत महत्वाचं ठरलं तर ह्या सगळ्यांच्या मनात एक आणि एकच नाव आहे, श्री देवेंद्र फडणवीस यांचं. आणि जर येणाऱ्या विधानसभा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि आपण ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली त्यांनाच पुन्हा एकदा नेतृत्व द्यावं अशा पद्धतीचा भाव वगळता एवढं मोठं मॅन्डेट आल्यानंतर भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्रीपद सोडण्याची अजिबात शक्यता नाहीये. हे जे 132 आणि त्यांच्या कोठ्यातले मिळून असलेले 6 ह्याबद्दलची आकडेवारी NDTVने सर्वात आधी दिली आणि तोच धागा बहुतेक आमदार मांडत असताना दिसले. आता देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल सगळाच नकारात्मक भाव संपलाय असंही सांगण्याची स्पर्धा भारतीय जनता पार्टीत त्या आमदारामध्ये दिसली. ती स्पर्धा म्हणजे त्यांचं स्वतःचं ब्राह्मण असणं आणि ज्या पद्धतीचा मधल्या काळातला आंदोलनाचा भाग होता, या सगळ्यांची गोळाबेरीज जर केली तर देवेंद्र फडणवीस यांची उमेदवारी ही अधिक बळकट होते. फक्त पक्षश्रेष्ठी अंतिम निर्णय घेणार असल्यामुळं राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं ज्या 2-3 गोष्टी, राष्ट्रीय अध्यक्षपद, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांचा सहभाग करायचा का वगैरे अशा गोष्टी वगळता देवेंद्र फडणवीस यांची शक्यता अधिक आहे आणि त्या शक्यतेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाचा जो से आहे तो महत्वाचा ठरणार आहे.
नक्कीच. सागर कुलकर्णी यांच्याकडे जाणार आहोत. सागर, आपण कालपासून जे विश्लेषण करत आहात आणि सध्याच्या जे काही अपडेट समोर येत आहेत त्यातून अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, काही उत्तरं मिळू शकली आहेत का?
मुख्यमंत्री कोण याचा आजही पेच प्रसंग तसाच आहे. पेच प्रसंग यासाठी म्हणावा लागेल की जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे हे परत एकदा मुख्यमंत्री बसू पाहतायत. दुसरीकडे जर ज्या पद्धतीचं माइंडेट आहे, भाजपाला जितकं यश मिळालेलं आहे, गेल्या 3 टर्म मधलं सर्वाधिक यश भाजपाला आहे. 1995 पासून, वास्तविकतेत 1995 पासून जर विचार केला तर सर्वाधिक यश आहे कुठल्याही एका पक्षाला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा मिळणं. आणि अशा परिस्थितीत भाजप मुख्यमंत्रीपद सोडायला आता तयार नाही आहे हे स्पष्ट दिसून येतं. अशा परिस्थितीत भाजपाचा आता नेता कोण, मग विधिमंडळ सदस्य असणारे ते नेते कोण असतील की जे सभागृहाचे नेते राहतील आणि मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, असा एक मुद्दा आहे. अर्थात याची उकल आज रात्री उशिरापर्यंत एक दिल्लीमध्ये ज्या बैठकी आहेत त्याच्यामध्ये उघड होण्याची शक्यता आहे. अमित शहा यांच्या समवेत राज्यातल्या 3 प्रमुख नेत्यांची बैठक होईल आज रात्रीपर्यंत असं सांगितलं जातं आणि त्याच्यामध्ये याची स्पष्टता येईल. तुर्तास तरी भाजपाच्या वतीने मुख्यमंत्री पदाचा दावा आता उघड पद्धतीने सुरू झालेला आहे आणि त्याला अजित पवारांचं समर्थन म्हणजे कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदे नको हे अप्रत्यक्षरित्या राष्ट्रवादी सांगू पाहतीये. दुसरी मुद्दा उपस्थित राहतो की मग आता भाजपाचा मुख्यमंत्री कोण? अर्थात सगळ्यात मोठा क्लेम निश्चितच देवेंद्र फडणवीसांचा आहे, पण गेल्या काही कालावधीमध्ये भाजपाने ज्या पद्धतीने जिथे बहुमत मिळालेलं आहे, चांगलं बहुमत आहे, अशा ठिकाणी नवीन प्रयोग करून नवीन राजकीय नेतृत्व उदयास आणणं आणि ते इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करणं असं वारंवार दिसून आलेलं आहे. तसंच काही होतंय का? जर तसं होत असेल तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होणार नाहीत आणि त्यांच्याऐवजी अजून कोणतरी चेहरा आणला जाईल. अर्थात तो मग कुठला असेल तर जवळपास पहिल्यांदा ओबीसी हे प्राधान्याने असेल असं एक म्हटलं जातं आणि त्यानंतर मग मराठा बहुल मुख्यमंत्री आणण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये मग काही आयात केलेले असतील तर मग त्यांना संधी देतील का याविषयी एक शंका आहे. आणि मूळ जे भाजप आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संघ परिवाराशी निगडीत जवळीक असणारा त्यांच्या विश्वासातला चेहरा हा अधिक असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ह्या शक्यता कधी होतात ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री केले जाणार नाही आहेत. फडणवीसांना मुख्यमंत्री पदापेक्षाही अतिरिक्त जर देशाचं त्यांना देशातलं भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद मिळाल्याची शक्यता अधिक असेल तर कदाचित देश पातळीवर फडणवीसांचं नेतृत्व मानलं जाईल असं म्हणलं तर त्यांना 2029च्या दृष्टिकोनातून प्रोजेक्ट केलं जाईल पुढच्या कालावधीत काही 2029च्या लोकसभेसाठी, किंवा देशातले जे पहिले प्रमुख 4 ते 5 कॅबिनेट आहेत सेंट्रलचे, त्यापैकी एखादं दिलं जाईल का आणि मग केंद्राच्या नेतृत्वामध्ये त्यांना देश पातळीवर काही संधी दिली जाईल का, असे तर्क वितर्क सध्या तरी सुरू आहेत. पण स्वतः फडणवीस असतील किंवा राज्यातले भाजपाचे बहुतेक सर्व म्हणजे त्यांच्या समवेत असणारे किंवा त्यांचे जे बरोबर नव्यानं 2014 पासून त्यांचा राजकीय उदय भाजपामध्ये झालेला आहे, असे सर्वांची इच्छा आहे की देवेंद्र फडणवीसच असावेत. त्याला कारणीभूत वेगवेगळी कारणं आहेत, पण आता तसं होतंय का याचा निर्णय अर्थात दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाची जी कमिटी आहे जो निर्णय या संदर्भातला घेतील अशी अपेक्षा आहे. आता या सगळ्या घडामोडी पुढच्या 24 तासामध्ये दिसतील आणि नेमकं स्पष्ट चित्र होईल.
अगदी रौनक, तुमच्याकडे येते की या संपूर्ण आता निकालानंतर सोक्षमोक्ष लागलेला आहे का की राष्ट्रवादी कोणाची आणि शिवसेना कोणाची, आणि सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडी एकजूट राहणार का?
प्रज्ञा.
जनतेने स्पष्ट केलेल्या प्रज्ञा की शिवसेना कोणाची किंवा राष्ट्रवादी कोणाची या संदर्भातला आता ज्या पद्धतीचा मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे त्यामुळे हा प्रश्न सध्या ज्या उपस्थित होण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही. मुख्यतः हे क्लिअर झालेलं आहे की अजित पवारांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतली ते महाराष्ट्राच्या जनतेला ती आवडलेली आहे. दुसरं आपण बघितलं तर एकनाथ शिंदेसोबत देखील जनता गेलेली आहे, त्याच्यामुळे हा देखील प्रश्न आता निकाली निघालेला आहे. महाविकास आघाडीचं काय होणार तर निश्चितपणे याचं विश्लेषण काही दिवसानंतर होण्याची शक्यता आहे, जेव्हा काँग्रेसचे नेते प्रामुख्याने या संपूर्ण संदर्भात आपलं अनालिसिस करून मतं मांडतील. पण आतापर्यंत जो काही डेटा समोर आलेला आहे ते जर लक्षात घेतलं तर यावरनं लक्षात येतंय की काँग्रेसचा जो कोर वोटर होता तो युबीटी कडे शिफ्ट झालेला आहे. हे काँग्रेसला मान्य आहे का? आणि पुढचं जर राजकारण महाराष्ट्रात करायचं असेल तर निश्चितपणे हा एक महत्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर असणार आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा ज्या पद्धतीचे निकाल लागलेले आहेत त्याची कारण मीमांसा करण्यात येईल, त्याचं विश्लेषण करण्यात येईल, या सगळ्या मुद्द्यांवर निश्चितपणे काँग्रेसचे नेते या संदर्भात चर्चा करतील आणि आपली भूमिका पुढची ठरवतील. आणि असं जर झालं तर मला तरी आता सध्या वाटतंय की महाविकास आघाडीला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येतील, मात्र तशी शक्यता काँग्रेसच्या भूमिकेनंतरच तयार होईल.
नक्कीच आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाणार आहोत. राहुल, एकीकडे आपण या संपूर्ण निकालानंतर विश्लेषण करत असताना काँग्रेसच्या काय चुका झाल्या आणि मविआच्याच एकंदर काय चुका झाल्या यावरती विश्लेषण करत आहोत. काँग्रेसमधनं खास करून संविधान बचाव हा जो मुद्दा होता, नारा होता, तो बुमरँग झाला का असाही सवाल उपस्थित होतोय.
कारण तेव्हा 400 पारचा नारा दिला होता आणि भारतीय जनता पार्टीचे 6 खासदार असे होते की ज्यांची जाहीर वक्तव्य पाठोपाठ आली आणि त्याच वेळेला संविधान बचावचा नारा काँग्रेस पक्षानं दिलेला असल्यामुळं दलित बांधवामध्ये अक्रॉस नेशन आणि मुस्लिम बांधवामध्ये जे एक वेगवेगळी कारणं होती त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम झाला आणि संविधान बचावचा जो काही दृश्य स्वरूपात महाराष्ट्रात भाजपला फटका बसणं अपेक्षित होतं तसं ते घडलं. आता हा राष्ट्रीय पातळीवरचा विषय आहे, तो राष्ट्रीय पातळीवरचा विषय विधानसभा निवडणुकीमध्ये जिथे हायपर लोकल निवडणुका असतात आणि प्रज्ञा आज बोलतोय म्हणून नव्हे परंतु ज्या दिवशी राहुल गांधी कोल्हापूरला आले आणि त्यांनी तिथे संविधान बचाव संदर्भातलं भाषण केलं, तेव्हापासून ते निवडणुकीच्या अंतिम टप्प्यापर्यंत एक माध्यमकर्मी म्हणून NDTVने हे सतत म्हटलेलं आहे की कुठलाही राष्ट्रीय पक्ष जेव्हा विधानसभा निवडणुकीकडे डोळेझाक करतो तेव्हा त्याचा मोठा परिणाम हा अंतिम निकालावरती असू शकतो. उदाहरण म्हणून आपण दोन गोष्टी बघू की ज्या शेतकऱ्यांच्या डिस्ट्रेस बद्दल, त्यांच्या रागाबद्दल बोललं जात आहे, तो ज्या दोन महत्वाच्या कृषी घटकाबद्दल आहे, काँग्रेस पक्षाने एक चकार शब्द काढला नाही. जी गोष्ट लोकसभा निवडणुकीमध्ये कांदा उत्पादकाच्या अनुषंगाने आंदोलनाच्या स्वरूपात झाली, त्याबद्दल जर राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा पक्ष जो 100 पेक्षा अधिकच्या जागा लढतो आहे तो बोलणारच नसेल तर मतदारांनी एकत्रित येऊन सरकार विरोधातला जो रोष व्यक्त करायचा होता तो कसा करायचा? एकतर तसं झालं नाही. जागा वाटपामध्ये काँग्रेस पक्ष अडकला आणि काँग्रेस पक्षातल्या राज्य पातळीवरच्या 2-3 नेत्यांची मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा एवढी होती की जे आत्ता प्रत्यक्षात पराभूत झालेत ते अंतिम निकाल यायच्या आदल्या दिवसापर्यंत सांगत होते की मीच मुख्यमंत्री होणार आहे. हे काँग्रेसच्या पातळीवर होत असताना काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांचं जे इक्वेशन आहे ते अजिबात जुळलं नाही. उद्धव ठाकरे यांनी हट्ट केला, मुंबईतल्याही काही वाढीव जागा पदरात पाडून घेतल्या, काही जागा विदर्भातल्या पदरात पाडून घेतल्या. याच्यामध्ये शांतपणे Sharad Pawar जरी आपल्या पक्षाची आणि प्रचाराची धुरा सांभाळत असले तरी त्यांनी सुद्धा जी मध्यस्थी करणं अपेक्षित होतं, कारण मला आठवतं या मुद्द्यावरती सातत्यानं शरद पवारांना जेव्हा जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा ते म्हणायचे की मला ह्याबद्दल माहिती नाही, ते जयंत पाटील ठरवत आहेत. सो त्यांचा एक काही अलिप्त भाव होता. ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे काँग्रेस पक्षाचं डिबॅकल आणि काँग्रेस पाठोपाठ उद्धव ठाकरे यांचा जो काही परफॉर्मन्स अपेक्षित होता तो झाला नाही आणि महाविकास आघाडीच्या पदरी दारुण पराभव आला. पण आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे प्रज्ञा, ह्याबरोबरच ज्या पद्धतीचं पोल मॅनेजमेंट केलं होतं, आता असं आकडेवारीतनं दिसतं की वंचितचा 7-8 ठिकाणी, मनसेचा 8-9 ठिकाणी आणि ज्या ट्रम्पेट बद्दल जे तुतारीचं साधर्म्य होतं त्याचा जवळपास 9 ठिकाणी मविआला फटका बसलेला आहे. जशी जशी आकडेवारी येईल तसं तसं बंडखोरांनी यांना किती फटका दिला आहे तेही येईल. पोल मॅनेजमेंटमध्ये महायुती सर्वोत्तम ठरली आणि सर्वात फ्लॉप महाविकास आघाडी ठरली आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती आहे Sharad Pawar यांच्या तुलनेत.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण निवडणुकीमध्ये उमेदवार विजयी करत असताना समोरचा उमेदवार पाडता कसा येईल यावरती सुद्धा सगळ्यात जास्त भर दिला गेला होता, त्यावरती सुद्धा अभ्यास झाला होता, हे स्पष्ट होतंय. सागर कुलकर्णी तुमच्याकडे येतेय की सध्या प्रयत्न सुरू आहेत की आता उरलेले जे काही लोक आहेत आपल्या पक्षातले त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्याच्यामध्ये अजित पवार गट जास्त आग्रही असल्याचं कळतंय, तसंच शिंदे गटाकडनं सुद्धा येत्या काळात प्रयत्न होऊ शकतात का, आणि यावरती Sharad Pawar आणि ठाकरे यांच्यासमोर हे एक मोठं आव्हान असणार आहे, आहेत उरलेले जे आहेत त्यांना वाचवण्याचं.
प्रज्ञा, मुळात राष्ट्रवादीचा जन्म आणि राष्ट्रवादीचं कालांतराने पक्ष वाढणं हे म्हणजे फक्त सत्तेशी केंद्रित आहे हे समजून घ्यायला हवंय. सत्तेपासून दूर फार काळ राष्ट्रवादीचे नेते कधीच राहिले नाही आहेत. मग अजित पवार असतील विरोधी पक्ष नेते फार काळ राहिले नाहीत, त्या कालांतराने ते सत्तेत येऊन बसलेले आहेत. आणि फक्त फडणवीसांचा कार्यकाळ जर विचार केला 2014 ते 2019 या कार्यकाळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे अनेक नेते हे भाजपामध्ये आले होते. अर्थात भाजप 2019ला माइंडेड मिळूनही उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे सरकार आलं नाही आणि कालांतराने त्यांच्या पक्षातले नेते तिथेच राहिले. परत एकदा जर विचार केला म्हणजे 2024 ते ज्यावेळेस आता निकाल आलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांनी जे त्यांच्याकडून काही आमदार शरद पवारांकडे शेवटच्या क्षणाला गेले, त्यात बऱ्यापैकी बहुतेक आमदारांचा पराभव झालाय. पण तरी देखील म्हणजे जे पराभूत झालेले आमदार आहेत, पक्ष केडरमधले वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचे काही शरद पवारांबरोबर चांगली लोक आहेत की अजित पवारांना वाटतं की भविष्यामध्ये ते आपल्या सोबत राहायला हवेत. याचं प्रमुख कारण म्हणजे आता लक्षात घ्यायला हवंय, शरद पवारांच्या राजकीय पुढची जी वाटचाल आहे ती अतिशय क्रुशल असणार आहे. शरद पवारांकडे जयंत पाटील हे फक्त अनुभवी, सर्वाधिक अनुभवी नेता आहे जे आता जिंकून आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड हे भलेही अनुभवी असले तरी जितेंद्र आव्हाडांच्या वेगवेगळ्या भूमिका ह्या कायम अडचणीच्या असतात आणि मग कुठेतरी त्यांच्याबरोबर त्यांची समर्थन करण्याची भूमिका इतर आमदार करतील का किंवा जितेंद्र आव्हाडांना इतर लोक फॉलो करतील का, तर याविषयी प्रश्नचिन्ह आहे. अशा परिस्थितीमध्ये अवघ्या ज्या आकड्यांमध्ये आलेल्या संख्याबळाच्या जोरावर जिथे विरोधी पक्ष नेते सुद्धा भविष्यात असतील का अशाविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. अशा कार्यकाळामध्ये इतकं माइंडेड असणाऱ्या गव्हर्नमेंटच्या विरोधात लढणं तेही पुढचे 5 वर्ष साधं सोपं काम नाही. या त्याच्यासाठी वेगवेगळ्या कायम राजकारण करण्यासाठी अर्थपूर्ण नियोजन लागतं, कार्यकर्ते सांभाळावे लागतात, वेगवेगळे कार्यक्रम घ्यावे लागतात, पक्ष संघटना, पक्ष कार्यालय सांभाळणं हे सुद्धा फार मोठं चॅलेंज असणार आहे यापुढे. याची अचूक संधी अजित पवार घेत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की त्यांचा जो माइंडेड असणारा वर्ग आहे तो शरद पवारांकडे विचारांचा आहे, तो बरोबर आपल्या साजेशी घेतला तर योग्य संधी आता सत्तेचं कारण योग्य साधत पुढच्या कालावधीमध्ये अजित पवार स्वतःची ताकद वाढवू पाहतील. अर्थात आता स्पष्ट आहे की निकालामुळे अजित पवारांचं नेतृत्व हे मान्य आहे राष्ट्रवादीसाठी आणि त्याचा योग्य संधीचा वापर करतील. दुसरीकडे राहिला मुद्दा ठाकरेंचा, ठाकरेंसाठी तुर्तास तरी मुंबई आणि MMR रिजनमध्ये ज्या महापालिकांच्या निवडणुका पुढच्या काही महिन्यांमध्ये येऊन ठेवलेल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये शक्यतो त्यांचा केडर जो आर्थिक बळावर एकनाथ शिंदे स्वतःकडे ओढू पाहतील ते जातील, हिंदुत्व विचारांवर एकनाथ शिंदेकडे अथवा भाजपकडे प्राधान्याने जातील एकनाथ शिंदेपेक्षा सुद्धा. याचं कारण आहे की आता भाजप म्हणजे जर मागच्या वेळेस 2017चे महापालिकेचा मुंबई महापालिकेचे निकाल पाहिले तर जवळपास एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या खालोखाल सर्वाधिक मत नगरसेवक हे भाजपाचे आलेले आहेत. अशा परिस्थितीत भाजप कोणत्याही परिस्थितीत आता पुढच्या कालावधीमध्ये मुंबई महापालिकेवर कमळ चा झेंडा लावणं हा त्यांचा सगळ्यात मोठा अजेंडा असणार आहे. त्या दृष्टिकोनातनं ते सुद्धा शिवसेनेतले जे चांगले नगरसेवक किंवा चांगले शाखा प्रमुख असतील किंवा एखादा तिथला चांगला नेता असेल तो सुद्धा हिंदुत्वाच्या विचाराखाली आपल्या बरोबर घेण्याचा प्रयत्न केला जाईल. एकनाथ शिंदे यांनी अर्थातच एकनाथ शिंदे आणि या सरकारमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तीन नेते फार पॉवरफुल आहेत, सगळं साम दाम दंडभेद, एकतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. त्यामुळे ते योग्य वेळी योग्य संधी साधून स्वतःचा पक्ष अधिक बळकट करण्याच्या दृष्टिकोनातनं सर्वजण प्रयत्न करतात. काल रात्री जर पाहिलं तर शिवाजी पाटील अपक्ष आमदार जे आहेत चंदगडचे, की तिथे अजित पवारांच्या पार्टीच्या कॅन्डिडेटला पाडलेलं आहे, अपक्ष आमदारला फडणवीसांनी बरोबर स्वतःसोबत घेतलंय. लगेच दुसरीकडे एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्या इतरांच्या अपक्ष आमदारांबरोबर त्यांच्या समविचारी असणाऱ्या लोकांशी संपर्कात सुरू आहेत आणि अजित पवारही. म्हणजे पुढच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत हे किती एकत्रित राहतील याविषयी प्रश्नचिन्ह आहे, पण स्वतःच्या पक्षाचे पदाधिकारी नेते आपल्याकडे आत्ताच आणून पक्ष अधिक मजबूत करणं आणि जास्तीत जास्त पुढच्या कालावधीमध्ये ताकद वाढवणं हे अजेंडा असणार आहे.
अगदी हाच धागा पकडून मी रौनककडे जाते. रौनक, महानगरपालिका निवडणुका तोंडासमोरच आहेत आणि आत्ता मिळालेलं हे अभूतपूर्व यश टिकवण्यासाठी किंवा ते वाढवण्यासाठी, अगदी गावखेड्यांपर्यंत वाढवण्यासाठीचे प्रयत्न येत्या काळात होतील आणि त्या दृष्टीनं आता एक मोठं आव्हान असणार आहे ठाकरेंसमोर सुद्धा आणि त्याचबरोबरीनं इतर सर्व पक्षांना आपला पक्ष वाढवण्यासाठीचे प्रयत्न हे करावे लागतात आणि त्यासाठीच ही रस्सीखेच पाहायला मिळेल.
प्रज्ञा, सगळ्यात जास्त आव्हान मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंसमोरच असणार आहे, कारण जो मोमेंटम सध्या महायुतीला मिळालेला आहे त्याचा फायदा कुठे ना कुठेतरी सत्तेत असल्यामुळे त्यांना मिळू शकतो. त्यामुळे सगळ्यात जास्त मेहनत जर कोणाला करायची असेल मुंबईमध्ये ते उद्धव ठाकरे आणि दुसरीकडे राज ठाकरे या दोघांना खूप मेहनत करावी लागेल आपल्या पक्षाला मजबूती देण्यासाठी. आणि मुख्यतः ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे, सागरनी पण सांगितलं, देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर एक वेगळ्या पद्धतीचं प्रेशर मुंबईमध्ये क्रिएट होऊ शकतो. आणि 2017 मध्ये जी बीएमसीची निवडणूक झाली होती त्यामध्ये जे स्वप्न देवेंद्र फडणवीसांचं होतं की मुंबई महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे, तो स्वप्न कदाचित या महानगरपालिकेमध्ये त्यांना पूर्ण करण्यामध्ये थोडीशी मदत होऊ शकते. त्यामुळे ही निश्चितपणे एक मोठं आव्हान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंसमोर जास्त राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे प्रचारातले मुद्दे जे आहेत ते मात्र आता स्थानिक असणं गरजेचं असणार आहे आणि त्यावरच भर देऊन कदाचित जर येत्या काळातला प्रचार प्रसार झाला तर या पक्षांना फायदा होऊ शकेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी रौनक तसंच सागर आणि राहुल कुलकर्णी सर.